प्रभू येशूने संधी धरली, फिर मागे आल्याच पाऊली, फिर मागे आल्याच पाऊली. टाक पातके येशू जवळी, टाक पातके येशू जवळी, तोच खरा कैवारी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून योहानकृत शुभवर्तमान अध्याय पाच व वचन सहामध्ये असे लिहिले आहे, तेथे अडतीस वर्षे आजारी असलेला कोणी एक माणूस होता. येशूने ह्या आजाऱ्याला बरे केले व त्यानंतर तो मंदिरात भेटल्यावर येशू त्याला म्हणाला, पहा, तू बरा झाला आहेस, आतापासून पाप करू नकोस, करशील तर तुझे पूर्वीपेक्षा अधिक वाईट होईल. प्रभू येशू ख्रिस्त जसा शारीरिक रोग बरा करीतो तसाच तो पापांचीही क्षमा करीतो. मनुष्य तर जन्मतःच पापी आहे व प्रत्येकाला पापक्षमेची गरज आहे. पापाच्या शिक्षेपासून वाचावे व त्याच्या पापांची क्षमा व्हावी यासाठीच प्रभू येशू ख्रिस्त देव असून मानव होऊन या जगात आला. सर्व जगाचे पाप त्याने स्वतःवर घेऊन पापाची खंडणी त्याने स्वतःचा प्राण देऊन भरली. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले ह्यासाठी की पापी मनुष्याने स्वतःचे पाप कबूल करून प्रभू येशू ख्रिस्त माझ्या पापासाठी मेला व देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले असा विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून आपल्या अंतःकरणात स्वीकारावे, जेणेकरून त्याला पापांची क्षमा मिळेल व तो सार्वकालिक अग्नीतून वाचून त्याला सार्वकालिक जीवन मिळावे. प्रभू येशू ख्रिस्त आजही प्रत्येक पापी मनुष्याला बरे करण्यासाठी तयार आहे. काय तुमची इच्छा बरे होण्याची आहे? देव करो तुम्हाला पापापासून बरे होण्यासाठी पश्चातापी बुद्धी देवो.
काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.